हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी भेंडी घेतली आहे. तर आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर ही भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि एका कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतली आहे. पाहू शकता भेंडी खूप छान अशी कवळी आहे. आता हिला आपण कट करून घेऊया. तर भेंडी आपल्याला या पद्धतीने कट करायची आहे. अगोदर याच्या पाठीमागचं जे देठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि भेंडी आपल्याला अशी क्रॉस कट करायची आहे. या पद्धतीने जर भेंडी कट केली ना तर ती दिसायला देखील छान दिसते. खूप जास्त जाड देखील आपल्याला ही भेंडी कट करायची नाही आहे, मीडियम आणि खूप जास्त पातळ देखील कट नाही करायची, नाहीतर मग ते चिकट होते. आणि चिकट न व्हावी म्हणून मी या शेवटला मी काहीतरी एक टिप सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता अशाच पद्धतीने मी बाकीची सर्व भेंडी कट करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी सर्व भेंडी कट करून घेतली आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला सर्व भेंडी कट करून घ्यायची. खूप जास्त पातळ आणि खूप जास्त जाड नाही आपल्याला कट करायची. व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने आपल्याला ही भेंडी कट करून घ्यायची. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया भाजीला. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे मी एक पळी तेल घालणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला लसणाची पाकळ्या घालायच्या आहेत. तर इथे मी लसूण सात ते आठ पाकळ्या ठेचून घेतल्या आहे, त्या यामध्ये घालायच्या आहेत. कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आणि आता इथे मी हिरवी मिरची घालणार आहे. तर हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी सात ते आठ हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे. आता आपल्याला हिरवी मिरची लसूण छान असं परतून घ्यायचं आहे, गोल्डन होतपर्यंत लसूण. भेंडीच्या भाजीला लसूण छान असं खरपूस परतलं ना तर भेंडीची भाजी आणखीन छान लागते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं सफेद तीळ घालायचं आहे.
सफेद तीळ घातल्यामुळं भाजीसुद्धा दिसायला छान दिसते आणि तीळ आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. आता यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर थोडी हळद घालायची आहे. अर्धा चमचा मी इथं हळद घातली आहे छोटा. आता हळद देखील आपल्याला तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये भेंडी जी आपण कट करून घेतली होती ती संपूर्ण भेंडी यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि लगेचच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते ही भाजी, एक पाच मिनिटात ही भाजी तयार होते. त्यामुळे तुम्ही ही भाजी टिफिनला झटपट करून देऊ शकता. तर आता भेंडी आपण संपूर्ण मिक्स करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर आता इथं मी संपूर्ण भेंडी छान अशी मिक्स करून घेतली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून एक तीन मिनटं आपण ह्याला वाफ काढून घेणार आहोत.
तर इथे मी झाकण ठेवून भेंडीला तीन मिनटं वाफ काढून घेतली आहे. अधूनमधून मी भेंडी हलवून घेत होते भाजी, नाहीतर मग हलवली नाही तर ती खाली लागू शकते. तर आता आपण चेक करूया आपली भेंडी शिजली आहे का. तर पाहू शकता भेंडी शिजली आहे. भेंडी शिजायला फार वेळ लागत नाही. आता भेंडी चिकट न व्हावी म्हणून इथे मी थोडासा लिंबू यामध्ये पिळून घेणार आहे. लिंबू पिळल्यामुळं भेंडीची भाजी चिकट होत नाही. आता आपण भाजी मिक्स करून घेऊया. आणि आता यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. गॅस बंद केल्यानंतर मी यावरती कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण ही भाजी मिक्स करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही भेंडीच्या भाजीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.